नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आपलं नागराचं काम जे आहे गव्हाच्या रानामध्ये ते सुरू झालं आहे आणि सगळं जाळून वगैरे कंप्लीट झालं आहे. तर जिथं आपण रोप टाकलेलं होतं तिथं पण रान तयार करून घेत आहे, म्हणजे जाळून वगैरे घेते. हे बघा आपल्या रानाकडे मध्ये मेंढ्या पण आल्या होत्या, दिसतं हे बघा इकडे मेंढ्या पण आल्या होत्या, थोड्या वेळ चालल्या आणि आता चालले. तर बगळे बघा, बगळे आणि ट्रॅक्टर चालू. एवढं आपलं रान जे आहे ते नांगरून झाले. आता आठ तास जे आहे ते काढून घेत आहे. हे इकडच्या साईडने मेंढ्या चालले आणि इथे जे आहे ते आपण घास वगैरे टाकलेलं आहे, तिथे पण चालू आहे काम त्यांचं, जाळणं वगैरे. तर पप्पा ते काम करून घेत आहे. तर आपली घासावरती मोटर पण चालू आहे, पाणी पण चालू आहे घासाला द्यायचं. तर हे बघा जे आपलं मका क्रॉचं जे होतं त्याचे बेटं राहून गेले असतील, जे खोड वगैरे ते परत उगले. आता पाऊस पडल्यावर अजून जास्त उगल, तरी पण भरपूर असे जे आहे ते वेचून घेतले होते. आणि ऊन प्रचंड ऊन झाले आता. तर तिकडचं आता या पाठीमागे येतील लगेच नांगरायला. हे बघा इकडे आपलं घास, इथं जे आपण रोप टाकलेलं होतं उन्हाळ कांद्याचं रोप, तिथलं रान तयार करून घेत आहे. काँग्रेस वगैरे कापून झालं आहे तिथलं. आणि गावाजवळचं शेत आहे तिथे पण काम चालू आहे, तिथे काँग्रेस वगैरे काढायचं चालू होतं. आणि मी सकाळी सकाळी जाऊन बागेमधलं पण फुलं वगैरेचं काम करून आले. आता वाजले साडे अकरा, जेवण करून थोडा वेळ आराम करून चार वाजता परत बागेत जायचं. हे बघा आपला घास एवढं वापे जे आहे ते कापून झाले.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपलं डाळिंब बागाचं काम चालू होतं. तर भरपूर जणांच्या कमेंट्स आल्या की व्हरायटी वगैरे बद्दल माहिती द्या. याच्या पहिले पण आपण डाळिंबाचे सुरुवातीचे व्हिडिओ टाकले होते, मध्यंतरी कामामुळं थोडे व्हिडिओ बंद झाले होते. तर आता डाळिंब आपला जो आहे तो एक वर्षाचा कंप्लीट झाला आहे. आणि आपण जी प्रवीण माने सरांची जी पद्धती, एक खोड पद्धत, ती वापरली आणि हुंड्या पण आपण त्यांच्याकडूनच आणल्या होत्या. आणि दुसरी गोष्ट, जर आपला जी व्हरायटी ती सोलापूर भगवा किंवा सुपर भगवा ज्याला आपण म्हणतो ती व्हरायटी. आणि त्याच्यानंतर आता बागाचे जे ज्या फांत्या वगैरे होत्या ते बांधायचं काम चालू होतं, कारण की वाऱ्यामुळं थोड्या फांत्या वगैरे खाली तुटल्या होत्या. एवढा काही प्रॉब्लेम आला नाही, तरीसुद्धा आपण ते फांत्या वगैरे बांधून घेतल्या. त्याच्यानंतर बागाची कंडिशन एकदम मस्त आहे. आणि आता जे फळ आहे आपल्याला फळ धरायचं नव्हतं, कारण की बागाचं जे वय आहे ते कमी होतं. आपल्याला एक जानेवारीला पुढच्या आपल्याला बाग धरायचं आहे, तरी पण सेटिंग वगैरे एकदम जबरदस्त झाली होती. म्हणजे बघा फळं वगैरे चांगले लागले होते, पण स्टोरेज जी काडी ती पाहिजे एवढी जाड नव्हती, त्याच्यामुळं आपण थांबून घेतलं. आणि थांबण्याचा फायदा आपल्याला नक्कीच होणार आहे, कारण की आता पूर्ण पावसाळा वगैरे जाणार आहे, त्याच्यामुळे स्टोरेज आपल्याला जे आहे झाडाचं ते एकदम चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि हुंड्या ज्या आहेत त्या हुंड्या पण आपल्याला स्ट्रॉंग भेटल्या, कारण की हुंड्यांची क्वालिटी एकदम चांगल्या पद्धतीची आहे. कारण फळांवरूनच लक्षात येतं, कारण फळं खूप चांगल्या पद्धतीने सेटिंग होत होते, पण मग त्यांना आपल्याला ठेवायचे नाही, त्याच्यामुळं आपण ते संपूर्ण काढून टाकले. हे बघा चांगल्या पद्धतीने बागाची सेटिंग झाली. आणि एक खोडमुळं काय झाडं पण आपले जास्त बसते आणि औषध वगैरे ते बाकीची जास्त गर्दी नसल्यामुळं तर मधल्या फळापर्यंतसुद्धा औषध पुढं ज्यावेळेस आपण फळं पकडणार आहे मधल्या फळापर्यंतसुद्धा औषध चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये फवारलं जातं. तर अशा पद्धतीने डाळिंब बागाचं काम आपलं चालू आहे. जसं जसं काम पुढं चालतं तसं तसं व्हिडिओतून आम्ही
फळं आणि फुलं दोन तीनच जे सर आहे ते काढायचे राहिले, तर ते ओढले झाले.
संपूर्ण आपण ते काढून टाकले. आता जे मध्यंतरी दुसऱ्या कामामुळं जे फळं राहिले होते ते बघा अशा पद्धतीने छान पद्धतीने सेटिंग वगैरे चालू आहे त्यांचीवाली. ते आपल्याला ठेवायचेच नाही, कारण की त्याच्यामुळं झाडाला थोडंफार प्रमाणात झाडाला जे पा जे हे पाहिजे ते भेटणार नाही, त्याच्यामुळं आपण ते पूर्णपणे काढून टाकले. आणि ऊन होतं मध्यंतरी, खूप उष्णता आता सर्वांना माहिती आहे, त्याच्यामुळे फ्लडनं पण पाणी भरलं होतं. तर आता याच्यात फणून वगैरे आपल्याला काढायचं आहे.
तर हे बघा आपल्या बागेमध्ये मोहर आलेला आहे. पिसं वगैरे पण मस्त इतका सुंदर दिसतोय. मी जवळून दाखवते. हे बघा, मी जसं जसं जवळ जाते तसं तसं लांब लांब जातोय तो. हे बघा इकडनं.
सुंदर असं दिसतंय. वातावरण पण मस्त आहे. आम्ही बागेमध्ये काम होतं थोडंसं, त्याच्यासाठी आलो होतो. हे बघा, इतका सुंदर नजारा दिसतोय. तर बागेमध्ये आपलं नळ्या बांधायचं काम चालू होतं. मला मी दाखवते पुढे गेल्यावर. गेला तो वावरातून. तर हे नळ्यांचं इथं जे पाणी जात नव्हतं, नळ्या ज्या इथं चमल्या गेल्या की पाणी पुढं ड्रिपने जात नव्हतं, त्यासाठी असे वर बांधून घेतले. इकडे पाठीमागे पण बांधले, सगळे असेच बांधून घेतले.